जय बाळूमामा मित्रांनो, जय.
जय जय बाळूमामा.
मी सांगली प्रविण. तर आज बघू शकता आपल्या मेंढके बंधूंचं जेवण कशा प्रकारे चालू आहे ते. इथं जेवण वगैरे वाढाय चालू आहे. इथं बघू शकता, इथं आपले आज लय मेंढके बंधू भरपूर आलेले आहेत. दादा, तुमचं गाव कुठलं?
करमाळा.
करमाळ्यावरून आलाय. किती दिवस झाले सेवेत आहे काय?
तीन महिने झाले.
हा, आज कसं आहे काय?
आज बरं आहे.
मामा, काय चाललंय?
काय नाही, बरं आहे की.
हा, आज कशी कसं आहे नियोजन, कसं आहे काय?
व्यवस्थित आहे, चांगला आहे.
हा, आणि किती दिवस आहे सेवेत काय?
आहे अजून पंधरा दिवस.
हा, म्हणजे सव्वा महिने सेवा करायची बोलला होता म्हणायचं.
हा, सव्वा महिना, सव्वा महिना.
हम्म. आपलं गाव कुठलं काय?
गाव मुडेवाडी, हा, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
हा हा मुडेवाडी जावी. हा,
दोन मिनिटं बंद ठेवले मग आता तांबे
आता इकडचं आपलं आता इकडचं सांगोल्याचे बंधू आले ते. जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
किती दिवसापासून सेवेत आहे काय?
झाले तीन चार दिवस झालं.
आणि किती दिवस आहे सेवेत?
टोटल दहा अकरा दिवस थांबायचं म्हणतोय.
हा, आता आपला गावाकडे व्यवसाय काय चालू आहे काय, कसं काय?
ट्रान्सपोर्ट लाईनचा आहे, गाड्यांचा आहे.
हा, किती आहे त्या गाड्या आपल्या?
चार आहे त्या.
अरे चार गाड्या सोडून आता इकडे कसं कसं आहे मॅनेजमेंट कसं करता काय हे जाता?
करायचं ह्याच्यावर फोनवर.
फोनवर सगळं इथं बसून तिकडं.
हा, मामांची आवड आहे म्हणल्यावर सवड काढायची.
हा, माना मामांची आवड असल्यामुळे सवड काढून तुम्ही आलाय म्हणत आता सेवेसाठी.
समजेल दिलं का तुम्हाला? काय नाही
होय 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 होय.
हम्म.
तुम्ही जेवत नाही?
आणि किती दिवस आहे सेवेत आता?
अजून आहे, अजून आठ दहा दिवस तर काढायचं म्हणतोय, बघू.
हम्म. आता मामांच्या तळावर आल्यावर कसं वाटतंय काय तुम्हाला?
शांत वाटतंय, एकदम मस्त वाटतंय.
समाधान.
हा, म्हणजे
एकदम आनंद.
वातावरण पण एकदम चांगलं वाटतंय.
हम्म
मेंढक्यात मेंढके बी सगळं चांगलं आहे. खांड मालक आमचं पांडुरंग मासाळ आहे.
हा हा
एक नंबर आहे सगळं,
म्हणजे सर्व काय एक नंबर चालू आहे म्हणायचं.
एक नंबर आहे.
पांडुभाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज आपलं कसं नियोजन चालू आहे काय, कसं आहे काय?
काय नाही, एक नंबर नियोजन चालू आहे.
आज सकाळपासून आपल्या खांडाला काय काय खायला आहे?
काय कांदा गावला की नाही गावला.
हा, म्हणजे ह्या भागात म्हणजे लय म्हणजे चाऱ्याचे लय तर
चाऱ्याचं काय टेन्शन नाही, चारा भरपूर आहे.
हम्म चारा आहे म्हणायचं भरपूर. आता पुढं कशात सोडायचं काय मेंढरा आता पुढं काय?
आता मोहर गिनीवर हाय, थोडी मका हाय.
हा, मका मका पण आले होय चारायला.
हा, मका भेटते थोडी.
हॅलो
आणि इथल्या सुबाबळी पण दिलीत ना चारा एका शेतकऱ्या.
हा, सोबळ हाय, कडवळ आहे खाली.
हॅलो
इकडे कडवाळ पण दिले बघू शकताय.
हॅलो,
म्हणजे आज निळ्या खंडाचं एकदम चांगला आहे म्हणायचं.
जेवाय बसलोय.
होय, समजा खंडाला भरपूर चारा.
हा, आणि आणि किती दिवस सेवेत आहे तुम्ही आता?
चारा कुठल्या खंडाला कमी हाय, महिना सव्वा महिना करायचं.
हा, देवाच्या सेवेत आल्यापासून घरची काय आठवण येते हो तुम्हाला?
नाही, घरची काय आठवण येत नाही.
हा, म्हणजे इथंच राहा वाटतंय म्हणा देवाच्या सेवेत.
हा, घरची घरची आठवण इथं आल्या, घरची आठवण काय नाही.
हम्म इथं आलं का देवाचंच फक्त हे करायचं, घरचं काय काढायचं नाही म्हणायचं.
हा, देवाचं.
अहो, खाली डाळ आहे राहिली.
मामा जय बाळू मामा.
जय बाळूमामा.
काय आणि किती कधी आलाय काय तुम्ही सेवेत?
डाळ आहे लय.
आम्ही याच गावचे, बोरबेल गावचे.
हलवाय खाल्लं काय काय तर लाकूड काय आपलं काय तर
हा
आम्हाला सेवा करू वाटले मामाची,
चांगलं बघ,
हा
मोठा आनंद वाटतोय सेवेमध्ये.
पुसून घ्या काय तर.
हा,
ही झालं.
आंब्याचं आंबे ओलं लाकूड द्या.
हा, किती दिवस आहे आणि सेवेत तुम्ही?
साधारण चार पाच दिवस तरी राहणार मी.
हा, चार पाच दिवस राहणार आहे. मामा तुम्ही किती दिवस आहे काय?
आम्ही काय रो रोज म्हणलं तरी आम्ही येत जाऊ येत जाऊ मेंढ वळायला.
हा
येणार आम्ही मेंढ वळायला.
हम्म म्हणजे आज आलाय का नवीन?
हा.
आणि किती दिवस आहे सेवेत काय?
काय रोज म्हणलं तरी काय हरकत नाही.
म्हणजे इथल्याच गावचा आहे?
हा, गाडीवाडी गाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
इथल्या. हा, ह्याच भागातला आहे.
या भागातलं मी. हा.
तुम्ही किती दिवस आलाय काय सेवेसाठी?
चार पाच दिवस झाले.
हम्म, म्हणजे रोज आहे म्हणा सेवेत.
रोज आहे.
रोज आहे.
भाकरी घ्या की सोडा समाधान
म्हणजे मामांच्या ह्यात आपल्या ह्याच्या बकऱ्यात आल्यावर कसं वाटतंय काय तुम्हाला?
एकदम आनंद आनंदात
एक नंबर फ्रेश
हा
समाधान.
निवांत बरं वाटतंय, आनंद आहे.
इथं आल्यापासून अगदी असं वाटतं घरी जावंच नाही.
हा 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 तुमचं आता वय किती आहे तुम्ही सांगा एकदा.
इतकं वाटतं. वय सा साठ झालं पुरं.
साठ. आता घरी बसल्यावर बरं वाटतंय का मामांच्या मेंढरात आल्यावर बरं वाटतंय?
मामाच्या मेंढरात आल्यावर बरं वाटतं.
हा, म्हणजे तुम्हाला म्हणजे आता घरी बसले म्हणजे चालू वाटत नसेल परत.
कशाचं झोप बसवायचं आणि झोपायचं हीच काम.
हा हा
पण इथं आल्यापासून समजा आनंदात चाललंय.
हा म्हणजे सर्व म्हणजे आपल्याला चालायत खणखणीत येतंय.
खणखणीत.
रोजचा चांगला तीन चार किलोमीटर व्यायाम होतोय म्हणायचं तुमचा.
हा हा, होतोय होतोय.
भैया तुझं गाव कुठलं रे?
माझाच मुलगा इथलाच आहे.
पलीकडे पलीकडे घ्या. द्या पलीकडे.
इथलाच आहे.
गाडीवाडी म्हण.
हम्म किती दिवस आहे सेवेत, कधी आलाय काय सेवेला?
आजच.
आज आलो.
आजच आलो.
आजच आलाय व्हय. आणि किती दिवस आहे सेवेत इथं?
उद्याचा दिवस.
उद्याचा दिवस तेवढं म्हणजे आपलं आज आलाय म्हणजे आपलं आपल्या रानात आली म्हणून मी बकरी आज आलाय म्हणायचं चारण्यासाठी. मामा तुम्ही किती दिवस आहे सेवेत आणि?
सेवेत अजून आहे एक पंधरा दिवस आहे सेवेत.
हम्म मग आता मामांच्या बकऱ्यात नाही आल्यावर कसं वाटतंय काय तुम्हाला?
म्हणजे बकऱ्यात आल्यापासून समाधान वाटतंय ना, आपल्याला वाटतंय, घरच्यांना वाटतंय, अगदी व्यवस्थित चालतंय सगळं, सगळं व्यवस्थित चालतंय घरचं.
हा म्हणजे हा हम्म म्हणजे सगळं व्यवस्थित चालतंय म्हणायचं. हा किती दिवस झाले सेवेत आहे काय?
दोनशे दिवस.
आठ दहा दिवस चालू झालंय म्हणायचं. आणि किती दिवस आहे सेवेला?
खडं पडतं खडं.
वर उचला, वर उचला, खड बाहेर धरा, बाहेर बाहेर धरा.
म्हणजे घडील तोपर्यंत आहे म्हणा सेवेत. मामांच्या सेवेत आलेलं चांगलंच आहे म्हणायचं.
जोडा ना खड. ती पिशवीला ही पिशवी घ्या ना व आतले सगळी
हम्म बबलू शेठ जय बाळू मामा.
जय भाऊ.
ना पांढरे त्या त्या पिशवी पुसा
ओ बबलू अण्णा,
जय बाळूमामा.
की.
किती दिवस झाले सेवेत आहे काय मामांच्या?
अहो
आपला झाला
आठवडा झाला.
माती लय महाराज.
आणि किती दिवस आहे?
सव्वा महिना.
हा म्हणजे मामांच्या सेवेत आल्यावर कसं वाटतंय काय तुम्हाला?
घ्या इकडं, घ्या इकडं ती
आनंद.
म्हणजे एकदम म्हणजे भारी वाटतंय म्हणायचं.
तो ही घ्या घेऊ.
हो, किटली द्या त्यांना.
ही किती ती कागदात.
जय बाळू मित्रांनो, तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि इथं तुम्ही जेवण काय काय वाढलंय बघू शकताय, जेवणाची पद्धत वगैरे ही बघा, ज्यांना जे पाहिजे ते सर्वांनी प्रत्येक.
लोणचं घ्या समजा.
तुम्ही का जेवत नाही हो?
माझा आज शनिवार आहे, उपवास आहे.
आज उपवास आहे, उपवासासाठी काय आणले का?
नाही, मी खात नाही कधी काय, ओपनली असते.
हा म्हणजे काय खातच नाही म्हणायचं उपवासाचं.
काय खात नाही, फक्त चहा.
हम्म फक्त चहा.
हा.
हम्म तर बघू शकता यांनी उपवास धरलेला आहे, सर्वांचं जेवण चालू आहे. तर मित्रांनो तुम्ही कुठून व्हिडिओ बघता हे आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा.
घ्या या ताट्यात ओतून तुम्हाला साधा तुम्हाला खाली किटली.
धन्यवाद.